उपविभागीय कार्यालय चांदूर रेल्वे येथे दुपारी एक वाजता अंजनसिंगी येथील बस स्थानक संदर्भात प्रशासकीय अधिकारी व राजकीय पक्षांचे काही पदाधिकारी, शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज कडू, क्रांतिकारी शेतकरी संघटनाचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान, भाकप तालुका सचिव अशोक भाऊ काळे, माजी सरपंच कैलास ठाकरे, विनोद वाळके व गावातील नागरिकांसोबत बैठक पार पडली. या बैठकीला उपविभागीय अधिकारी श्रीमती तेजश्री कोरे, तहसीलदार Dhamangaon रेल्वे श्री अभय घोरपडे, सार्वजनिक बांधकाम विभाग Dhamangaon रेल्वे उपविभागीय अधिकारी श्री बकाले, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन कुरा श्री वाकडे, भूमी अभिलेख अधिकारी श्री सानप हे उपस्थित होते. उद्या चार सप्टेंबर रोजी अंजनसिंगी येथील नागरिकांनी गाव बंद व रास्ता रोकोचा दिलेला आंदोलनाचा इशारा लक्षात घेता व नुकताच अंजनसिंगी येथे बस स्थानक संदर्भात निर्माण झालेला कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती यावर उपजिल्हाधिकारी श्री भाटकर यांच्या निर्देशानुसार तात्काळ उपविभागीय अधिकारी यांनी बैठक लावली व बैठकीमध्ये त्यांनी अंजनसिंगी येथील बस स्थानकाचा प्रश्न निकाली लावण्याची हमी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिली. परंतु जोपर्यंत निश्चित यामध्ये लेखी आश्वासन मिळत नाही आणि जागा निश्चित प्रशासन करून देत नाही तोपर्यंत नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यावरून मागे हटण्यास तयार नाही. अंजनसिंगी परिसरातील नागरिक, विद्यार्थी, महिला यांची बस स्थानक नसल्याने होणारी असुविधा व गेल्या चार वर्षापासून प्रशासनाने केलेले दुर्लक्ष या विषयाचे गांभीर्य श्रीमती तेजस्वी कोरे उपविभागीय अधिकारी यांच्या निदर्शनास आल्यानंतर तातडीने सदर जागेची मोजणी करण्याकरता भूमी अभिलेख अधिकारी यांना निर्देश दिले व त्यानुसार लगेच सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी व भूमी अभिलेखाचे अधिकारी घटनास्थळी येऊन अध्यक्ष मोक्का पाहणी केली. प्रशासनाने येथील बस स्थानकाचा निर्माण झालेल्या प्रश्नाची दखल घेतली असे यावेळी प्रकर्षाने जाणवू लागले. नागरिकांच्या विनंतीनुसार लवकरात लवकर बस स्थानकाचा विषय मार्गी लावावा, जेणेकरून नागरिकांना आंदोलनाचा पवित्रा घ्यायचं काम पडू नये अशी विनंती याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख मनोज कडू यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली.